पाहूयात पुढची बातमी. पाच गोशाळांच्या तेहतीस संचालकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बनावट हमीपत्राने जनावरांची विक्री केल्याचा ठपका बसलाय. गोंदिया, नागपूर, गडचिरोली आणि Bhandara जिल्ह्यामधील विविध पोलीस ठाण्याअंतर्गत दोन हजार अठरा ते आज पावेतोच्या कारवाईमध्ये ताब्यात घेण्यात आलेली जनावरं पोलिसांनी पाच गोशाळांमध्ये जमा केली होती. परंतु पाच गोशाळांनी न्यायालयाचे आदेश न घेता बनावट हमीपत्रावरती परस्पर जनावरं विकून शासकीय मालमत्तेची अफरातफर केली आहे. शासनाची तीन कोटी ऐंशी लाख पंचावन्न हजाराची फसवणूक केली आहे आणि या प्रकरणी लाखनी पोलिसांनी पाच गोशाळांच्या तेहतीस जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सूरज बागडे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सूरज, बनावट हमीपत्राने जनावरे जनावरांची विक्री करण्याचा ठपका पाच गोशाळांवरती बसलेला आहे आणि त्यांच्या विरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अधिकची माहिती.
नक्कीच जिल्ह्यात दोन हजार अठरा ते आजपर्यंत जनावरांची कत्तलसाठी अवैधरित्या वाहनामधून वाहतूक करताना पोलीस दलाकडून पकडून कारवाई केली जात होती. वाहनात कोंबून क्रूरपणे वाहतूक होत असलेल्या जनावरांची मुक्तता करून त्यांना सुरक्षित ठेवण्यासाठी गोशाळेमध्ये दाखल केले जाते. मात्र या जनावरांना गोशाळेमध्ये सुरक्षित वातावरणात ठेवले जात नाही. याबाबत भवरलाल जैन यांनी राज्य मानवी हक्क अधिनियमानुसार तक्रार केली होती. या या तक्रारीवर Bhandara स्थानिक गुन्हे शाखेद्वारे चौकशी करण्यात आली. यात मोठे घबाळ उघड झाले आहेत. मात्र Bhandara, गोंदिया, नागपूर व गडचिरोली जिल्हा पोलिसांनी दोन हजार अठरा पासून वेळोवेळी कारवाई केली.
जी
त्यामुळे अवैध जनावरांची वाहतूक पकडले गोशाळा वेगवेगळ्या गोशाळेमध्ये पाठवले जात होते. मात्र बनावट हमी पत्राद्वारे जनावरांची विक्री करून तीन पॉईंट ऐंशी कोटीने शासनाची फसवणूक करण्यात आली. त्याबद्दल चारशे कलम चारशे सहा, चारशे वीस, चारशे सत्तेचाळीस आणि चारशे एकाहत्तर अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जान्हवी.
जी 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 धन्यवाद सूरज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.